मुंडे साहेबांनी जी कहाणी अर्धवट सोडली होती ती माझ्याच हातून पूर्ण होणार असेल असं एक सूचक वक्तव्य पंकजा मुंडेंनी केलंय. वनवास होता तरी लाचार झाले नाही असंही पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
राजकारण हा एक भाग आहे. राजकारणासाठी लाचारी स्वीकारणारी तुमची लेक नाही. वनवास जरी होता तरी कधी मी लाचार झाले नाही, कोणाच्या दारात गेले. मी खंबीरपणे लढले, वनवास भोगला, पण माझ्या अंतिम ध्येय एकच होतं की तुमचा स्वाभिमानाला कुठेही स्पर्श झाला नाही पाहिजे. लाडके लेकरू प्रीतमताईची उमेदवारी व्हायला पाहिजे होती मला असं वाटत होतं, पण मला मोदीजी म्हणाले नाही, अब तुम दिल्ली आओ. आता त्यांच्या डोक्यात, बाळूमामाच्या डोक्यात, अर्जुन महाराजांच्या आशीर्वादात आणखी काही मोठं लपलं असेल तुमच्या सगळ्यांसाठी. मुंडे साहेबांनी जी कहाणी अर्धवट सोडली ती पूर्ण करण्याचं भाग्य माझ्याच हातून लिहिलं जाणार असेल, म्हणून कदाचित मी तिथे जाणार आहे.